योग्य दिशेने वाटचाल करत आहात. आज आपल्या इकडे इथे येणं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. मी काय नुसतं इथे तुम्ही बोलवलं म्हणून आलो नाही, पण त्याचबरोबर माझ्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि एक चांगल्यातली चांगली सैनिक स्कूल उद्या उभी राहणार आहे, त्याला माझी मदत काय असेल, माझा हातभार काय लागू शकतो, मी त्या व्यासपीठावर उभं राहून तुम्हाला ताकद कशी देऊ शकतो, ह्यासाठी मी आवर्जून इथे तुमच्या भेटण्यासाठी आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी आलेलो आहे. म्हणून पुढे वाटचाल करत असताना अच्युत भोसलेजी असतील आणि त्यांचे सर्व जेवढे सहकारी आहेत त्यांना मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही कुठलीही चिंता करू नका. तुम्ही तुमच्या शिक्षणात तुमच्या संस्थेचं काम अतिशय आत्मविश्वासाने पुढे घेऊन जावा. आमच्या कोकणामध्ये तसे विषय असतात थोडे मागे पुढे, कोणी थोडं पुढे गेलं तर थोडं खेचणारे प्रकार असतात, आम्हाला अनुभव आहे त्या गोष्टी, म्हणून त्याची चिंता करू नका. आता आम्ही आम्ही कसं आम्ही कसे त्याच्यामध्ये एकदम ट्रेनिंग आम्हाला पण मिळालेलं आहे. सैनिकांसाठी कसं बाउंड्रीवर उभं राहून आपल्या देशाचं संरक्षण करण्याची जशी ट्रेनिंग असते तशी आम्हाला पण काही गोष्टीची ट्रेनिंग राज्यकर्ते म्हणून आता झालेलं आहे. कुठलाही चांगला प्रकल्प आपल्याकडे आला तर दोन चार टकली आपल्याकडे ठरलेली आहे, ते बरोबर विरोध करणार आणि कसं पाय खेचताय तसे त्यांचे कार्यक्रम असतात. आणि मग काही वर्षानंतर तेच आपल्या मुलांचे ऍडमिशन घेऊन तिथे सर्व पुढे पण उभे असतात. हाही अनुभव आम्हाला नाही. नाहीतर बघा आपल्या इथे मालवणला सी वर्ल्ड प्रकल्प उभा राहिला असता आतापर्यंत, एअरपोर्ट अजूनपर्यंत एवढं उशीर झाला नसता, असं ते उदाहरण आहे. पण भोसलेजींना सांगितलं तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही पण आमच्या या सगळ्यातून आम्ही आता शिकून परत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेच्या आशीर्वादामुळे परत एकदा आज आम्ही मुख्य केंद्रस्थानी आलेलो आहे. जुन्या झालेल्या चुका परत होता कामा नये एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ आणि लागेल ती ताकद तुमच्या मागे उभी करू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना इथे बोलवल्याबद्दल आपल्या मनापासून मी आपले आभार मानतो. या पूर्ण प्रवासामध्ये आमच्या परिवाराचे असो आणि सगळे जे सदस्यांनी एकत्र मिळून ज्या पद्धतीने आपण एक सिंधुदुर्ग म्हणून एक कुटुंब म्हणून आज आपण ज्या पद्धतीने वाटचाल करतोय याहीसाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. इथे.